नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा धमाका पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण आता जवळ आला आहे. ती म्हणजे सायलीची ओळख. आत्तापर्यंत सर्वांसाठी सायली असणारी हीच खरी तन्वी आहे हे सत्य आता सर्वांसमोर म्हणजेच अख्ख्या जगासमोर येणार आहे. खरं तर हा चमत्कार घडणार आश्रमामध्येच, कारण आश्रमामध्ये आता सर्वच जण आलेले असतात. आश्रम पुन्हा एकदा मधुभाऊंना मिळाल्यामुळे सर्वजण खुश असतात आणि सर्वच जण सायली आणि मधुभाऊंना भेटण्यासाठी, सायलीला सरप्राईज देण्यासाठी आश्रमात आलेले असतात. पूर्णाची, प्रतिमा आत्या, रविराज सर, प्रतापराव आणि आश्रमातील सर्व मुलं आश्रमात आल्यानंतर आता रविराज सर, प्रतापराव कान पकडतात आणि सायलीला सॉरी म्हणतात. तर पूर्णाची आपले कान पकडत सायलीला म्हणते, सायली बाळा, खरंच सॉरी. आतापर्यंत आम्ही सर्वच जण तुला चुकीचे समजत आलो, परंतु आम्हाला आमच्या चुकीची जाणीव झाली आहे आणि म्हणून अगदी मनापासून आम्ही तुझी माफी मागत आहोत. आता आपली पूर्णाजी आपली माफी मागत आहे हे सायलीलाही पटत नसतं आणि म्हणूनच सायली पूर्णाजींना म्हणते, नाही पूर्णाजी, तुम्ही माझी माफी मागायची नाही, परंतु एक आहे, मी तुम्हाला माफ करेन एका अटीवर. पूर्णाजी म्हणतात, बोल ना, कोणती अट? सायली म्हणते, हीच अट की आयुष्यभर तुम्हाला माझ्या हातचं जेवावं लागेल. पूर्णाजी खुश होतात आणि प्रेमाने सायलीला जवळ घेतात, तिच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवतात. तर आता आश्रम फिरत असताना प्रतिमा आत्यांचा लक्ष जातो आश्रमाच्या भिंतीवर काढलेल्या चित्रावर, कारण ते चित्र प्रतिमा आत्यांना अगदी ओळखीचं वाटतं. त्यामध्ये असणारा मायेचा ओलावा त्यांना जाणवू लागतो. प्रतिमा आत्या त्या चित्रावरून हात फिरवतात आणि म्हणू लागतात, हे चित्र, असं चित्र तर अगदी लहान असताना तन्वी काढायची, म्हणजे आपली मुलगी हे चित्र काढायची आणि या चित्राची ओळख प्रतिमा आत्यांना पटलेली असते. परंतु त्याचवेळी प्रतिमा आत्यांचं हे बोलणं आता मधुभाऊंनी ऐकलेलं असतं. मधुभाऊ म्हणतात, हे चित्र तर माझ्या साऊने काढलं आहे. आणि म्हणूनच मधुभाऊ आपला जुना खजिना बाहेर काढतात, ते म्हणजे सायलीच्या आठवणी आणि त्यामध्ये असते सायलीचे ड्रॉइंग बुक, चित्रकलेची वही. आणि ज्यावेळी मधुभाऊ ती वही घेतात त्यावर लिहिलेलं असतं सायली मधुकर. आणि ज्यावेळी मधुभाऊ पाहतात त्यावेळी मधुभाऊंच्या लक्षात येतं, हे चित्र तर माझ्या साऊने काढलं आहे, म्हणजेच माझी सायलीच खरी तन्वी आहे. आता मात्र हे सत्य मधुभाऊंना कळालेलं असतं. आता हे सत्य सुभेदार कुटुंबापर्यंत कशाप्रकारे पोहोचेल आणि मधुभाऊ सर्वांना कशाप्रकारे पटवून देतील की हीच आपली तन्वी आहे, हीच रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांची मुलगी आहे, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, हा भाग पाहण्यासाठी 8 ते 10 ऑगस्ट ठरलं तर मग ही मालिका पाहायला अजिबात विसरू नका. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.